संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज ग्राम अंतर्गत स्वच्छ ग्राम स्पर्धेची राज्यस्तरीय समितीमार्फत गुरुवारी Warud तालुक्यातील सावंगा गावाची तपासणी करण्यात आली. समितीचे अध्यक्ष अवर सचिव चंद्रकांत मोरे, कक्ष अधिकारी बाळासाहेब हजारे आणि पाथरे यांनी सावंगा गावाची पाहणी करून मार्गदर्शन केलं. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज स्वच्छ ग्राम स्पर्धा दरवर्षी संपूर्ण Maharashtra मध्ये आयोजित करण्यात येत असते. Maharashtra तील सर्व ग्रामपंचायती या स्पर्धेमध्ये सहभागी होतात. 2018 ते 2019 या वर्षामध्ये जिल्ह्यातील राष्ट्रसंत तुकडोजी महाराज स्वच्छ ग्राम स्पर्धेमध्ये ग्रामपंचायत सावंगा जिल्ह्यातून प्रथम आली होती. त्यानंतर विभागातून देखील ग्रामपंचायत सावंगाची प्रथम क्रमांकावर निवड झाली होती. विभाग स्तरावर प्रथम ठरलेल्या ग्रामपंचायतींची राज्याचे मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखालील समितीमार्फत तपासणी करण्यात येत असते. तसेच राज्यस्तरावर प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांकाचे पुरस्कारही देण्यात येतात. याच अनुषंगाने Warud तालुक्यातील सावंगा ग्रामपंचायतीची राज्यस्तरीय समितीद्वारे विविध निकषांच्या आधारे तपासणी करण्यात आली. तपासणी दरम्यान शालेय स्वच्छता, अंगणवाडी स्वच्छता, गाव परिसर स्वच्छता, सांडपाणी व घनकचरा व्यवस्थापन, पाणी गुणवत्ता, पाणी व्यवस्थापन, सांडपाणी व्यवस्थापन, लोकसहभागाची कामे, श्रमदानातून केलेली कामे व इतरही विविध नाविन्यपूर्ण कामांचा या समितीने सलग 8 ते 9 तास सखोल आढावा घेतला. यावेळी जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्रीराम कुलकर्णी यांनी समितीतील पदाधिकाऱ्यांचं स्वागत केलं. यावर्षी गावाला राज्यात प्रथम स्थान मिळाले पाहिजे अशी इच्छा सर्व ग्रामस्थांनी व्यक्त केली. यावेळी गटविकास अधिकारी कानाटे, ग्रामपंचायतचे माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, कर्मचारी, गावातील समस्त नागरिक, महिला बचत गट, युवक युवती मोठ्या संख्येने उपस्थित होते. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.